नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावण संकष्ट चतुर्थी दिवशी हे उपाय अवश्य करा. यामुळे वैभव, ऐश्वर, सुख समृद्धी, यश व गणेशाच्या कृपेने संकट व अडचणी दूर होतील. तर मंडळी, श्रावणातील संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. यंदा श्रावणातील संकष्ट चतुर्थी गुरुवारी येत आहे. या दिवशी गणेशाच्या विशेष पूजनासह काही विशेष उपाय केल्यास त्याला उत्तम लाभ मिळू शकतो. गणपती बाप्पांची कृपा होऊ शकते. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदी काळापासून सुरू आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि श्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला भाविक आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाची पूजन, नामस्मरण, गणपती बाप्पाची आराधना करतात. गणपती बाप्पा आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव असल्याचे शास्त्रात सांगितले जाते. 22 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थी दिवशी कोणते उपाय करायचे असतात? तर मंडळी, संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाचे पूजन, नामस्मरण करत असले तरी अनेकदा अनेक गोष्टीमध्ये अडचणी, अडथळे आपणास येत असतील. कोणतं काम आपलं अडलेलं असेल, आपल्यावर कुठलं संकट आलेलं असेल तर प्रयत्न करूनही आपणास यश व प्रगती साध्य करता येत नसेल. मेहनत खूप करता पण त्या मानाने आपणास यथायोग्य फळ मिळत नसेल तर अशा वेळी काही उपाय करावे लागतात. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्यावरील अडचण व संकट दूर करतात. संकट चतुर्थी दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊन आपणास सकारात्मकता, अनुकूलता अनुभवता येऊ शकते. गणपती बाप्पाला आवडणारी फुले या दिवशी आवर्जून गणपती बाप्पाला अर्पण करावीत. त्यामध्ये जास्वंदाचे फूल, फुलामध्ये गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय आहे. जास्वंदाचे लाल रंगाचे फूल या दिवशी गणपती बाप्पांना श्रद्धेने वाहिल्यास गणपती बाप्पा आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात, हे सत्य आहे. जर आपल्या कुंडलीतील कुठला ग्रह आपणास पीडा देत असेल तर आपण संकट चतुर्थीच्या दिवशी ओम दुर्मुखाय नमः या मंत्राचा 108 वेळा यथायोग्य जप केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी, आपले सर्व कष्ट नक्कीच दूर गणपती बाप्पा करतात. जर आपणास यशप्राप्ती किंवा प्रगती करायची असेल तर गणपती बाप्पाला 11 दुर्वाच्या 11 जुड्या अर्पण कराव्यात.
जर आपण 21 जुड्या गणपती बाप्पाला अर्पण केलात तर आपल्या मनातील प्रत्येक प्रार्थना गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला 11 किंवा 21 हळकुंडाची माळ गणपती बाप्पाच्या गळ्यात घातल्यामुळे आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना व आपणास यशाची प्राप्ती होते, हे सत्य आहे. तर मंडळी, आपणास 7, 5 किंवा 11 हळकुंड घ्यायचे आहे. त्याला मौली धाग्यामध्ये बांधायचं आहे व आपण याला गणपती बाप्पाच्या गळ्यात घालायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर झालेल्या असतील. हा उपाय नक्की करून बघा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष पठण करावे. जर आपणास अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर आपण मनोभावे श्रवण करावे. यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळू शकतात. पुढचा उपाय, जर आपणास परीक्षेत यश मिळत नसेल, आपण स्पर्धा परीक्षेला बसलेला आहात, त्यामध्ये सुद्धा आपणास यश मिळत नसेल, त्याचबरोबर आपणास परीक्षेत यश मिळावं म्हणून, आपण स्पर्धा परीक्षेत पास व्हावं म्हणून आपण हा उपाय करायचा आहे. घरात सुखशांती, समृद्धी व शांतता लाभण्यासाठी हा उपाय आपणास दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपणास मातीचं भांड लागणार आहे. यासाठी आपण पंतीचा उपयोग करू शकता. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावर पंती ठेवायची आहे. त्यानंतर पंतीमध्ये सुद्धा थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यामध्ये 5 किंवा 7 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यामध्ये 3 लवंग व 1 वेलची टाकायची आहे. याच कापुराने देवाची आरती करायचं आहे. आपण गणपतीची आरती म्हणू शकता किंवा आपणास जी आरती येते ती आरती तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर हा कापुराचा दिवा आपणास संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, अगदी कानाकोपऱ्यात. तर मंडळी, हा कापुराचा दिवा कॅलेंडर व घडीवर सुद्धा फिरवला पाहिजे, कारण घडीवर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडला असेल तर आपली वेळ नक्कीच चांगली येते. त्याचबरोबर कॅलेंडरवर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडत असेल तर आपले दिवस चांगले जातात व आपणास कुठलाही अडथळा येत नाही. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा दिवा फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर जायचं आहे. हा दिवा मुख्य प्रवेशद्वारावरून 3 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्याने तुळशीला ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीला ओवाळताना आपणास ओम भगवते वासुदेवाय मंत्र म्हणत आपणास आरती करायची आहे. त्यानंतर ही आरती मुख्य प्रवेशद्वाराला 3 वेळा करायची आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरच हा दिवा ठेवायचा आहे. घरामध्ये येतो त्यावेळी हा दिवा उजव्या हाताला असला पाहिजे.
मुख्य प्रवेशद्वाराला ओवाळल्यानंतर हा दिवा घरामध्ये घेऊन यायचा नसतो. संपूर्ण घरातील नकारात्मक ऊर्जा, मुख्य प्रवेशद्वारावरील नकारात्मक ऊर्जा या दिव्याने शोषून घेतलेली असते. त्यासाठी हा दिवा घरात आणायचा नसतो. मुख्य प्रवेशद्वाराला ओवाळल्यानंतर हा दिवा बाहेरच ठेवायचा आहे, घरात आणायचा नाही. कापूर, लवंग व वेलची संपूर्ण जळाल्यानंतर त्याची माती मुख्य प्रवेशद्वारावर थोडीशी शिंपडली पाहिजे. आपल्या स्लॅबवर सुद्धा थोडीशी शिंपडून घ्यावी. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. आपलं घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. श्रावण हा महादेव शिवशंकराला समर्पित असल्याचे मानले जाते. त्यामुळे श्रावणातील संकट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करण्यासह शिवपूजन आवर्जून केलं पाहिजे. गणपती हे शिवपुत्र आहेत. संकट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पासोबत महादेवाची सुद्धा पूजा करावी. यामुळे गणपती बाप्पा व शिवशंकराचा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो. यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी व्रत केले जाणार आहे. ऑगस्ट महिन्याची ही चतुर्थी हेरंब संकट चतुर्थी म्हणून आपण साजरी करतो. ऑगस्ट महिन्याची ही संकट चतुर्थी हेरंब संकट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. स्त्रिया संतती आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करतात. चतुर्थीच्या दिवशी गणेश आणि चंद्रदेवाची पूजा केली जाईल. जाणून घेऊया संकट चतुर्थी दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त, पद्धत व मंत्र आणि चंद्रोदयाची वेळ आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. संकट चतुर्थी तिथी प्रारंभ 22 ऑगस्ट 2024 दुपारी 1:46 सुरू होत आहे. संकट चतुर्थी तिथी समाप्ती 23 ऑगस्ट 2024 सकाळी 10:38 संपणार आहे. सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य करून घ्यावे. देवघर स्वच्छ करावे. देवघरातील देवांची मनोभावे पूजा करावी. श्री गणेशाचा जलाभिषेक करावा. गणपती बाप्पाला फुले, फळं अर्पण करावे आणि पिवळे चंदन कपाळी लावावे. तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करावे. संकट चतुर्थी कथा वाचावी. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. पूर्ण भक्तिभावाने गणेशाची आरती करावी. सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करावी आणि जर काही आपलं चुकलेलं असेल तर त्यासाठी क्षमासुद्धा मागावी. आणि संकट चतुर्थीच्या दिवशी ओम गणेशाय नमः किंवा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी आपण चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. त्यावर थोडेसे तांदूळ टाकावे. तांदळावर उत्तम प्रकारचा कलश ठेवावा. त्या कलशामध्ये एक सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू, अक्षता व एक फूल टाकावं. त्यावर आंब्याची 5 पानं किंवा नागेलीची 5 पानं ठेवायची आहेत. त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळावर कुंकाने स्वस्तिक काढावी.
समोर गणपती बाप्पाची स्थापना करावी. गणपती बाप्पांचा अभिषेक करून आपण चौरंगावर गणपती बाप्पाला स्थापन करावे. गणपती बाप्पांना चंदनाचा व केशराचा तिलक करावा. वस्त्रमाळ अर्पण करावी. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल व दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. जर तुम्हाला आघाडा मिळत असेल तर या दिवशी गणपती बाप्पांना आघाडा आवर्जून अर्पण करा. यामुळे आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पाला मोदक अर्पण करावा. त्यानंतर चंद्राला जल अर्पण करावे. चंद्रदेवाची यथायोग्य मनोभावे पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा आणि चंद्राची सुद्धा आरती करावी. त्यानंतर आपण भोजन करावे. प्रथम गणपती बाप्पांना जो नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे, म्हणजे मोदकाचा जो नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे, प्रथम तो मोदक खाऊनच आपणास भोजनाला सुरुवात करायची आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे आपणास सर्वांनाच माहीत आहे. श्रीकृष्णाने खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख शास्त्रात नमूद आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी आपणास दिसून येते. काही व्रते केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केले जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केले जातात. संकष्ट चतुर्थी हे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती आपली होत असते. या दिवशी उपासा इतकेच उपासनेलाही महत्त्व तेवढेच आहे. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छा मागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागणार नाही. तर मंडळी, संकष्ट चतुर्थी हे व्रत आपण मनोभावे करावे. त्या अर्थी आपल्या सर्व इच्छा गणराया पूर्ण करतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.